shreeswamisamarth swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामी स्वागत आहे. स्वामी भक्त हो, स्वामींचा संदेश आज तुमचं आयुष्य बदलून टाकणार आहे. आपला संदेश जर तुम्ही शेवटपर्यंत ऐकला तर तुमच्या आयुष्यातली संकट, दुःख किंवा येणारे जे काही आणखी संकट असतील तीही दूर होण्यास मदत होईल. तर खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना समोर जाण्याची शक्ती फक्त स्वामींमुळेच येत असते. एका नास्तिकालाही आस्तिक करू शकणारी अद्भुत शक्ती म्हणजे सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज. जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अडचणी हे आयुष्यात नसून त्या माणसाच्या मनात असतात. ज्या दिवशी आपल्या मनावर विजय मिळवाल त्या दिवशी जीवनात आपोआप मार्ग मिळेल. श्री स्वामी समर्थ, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून त्याच्या हसत्या खेळत्या जीवनात संकटे आणून ज्या माणसांना आनंद मिळतो त्यांनी फक्त हे लक्षात ठेवा, नियतीचा फेरा हा सर्वत्र फिरतो. तुमच्या पाप पुण्याचा हिशोब हा होतोच. जे बदलता येईल ते बदला, जे बदलता नाही येत ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर राहा, परंतु स्वतःला आनंदी ठेवा. अशक्यही शक्य करतात स्वामी, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माणसाच्या जीवनात संकटे ही फक्त तुमच्या शक्ती, तुमच्यातील शक्ती आणि चिकाटी पाहण्यासाठीच येत असतात. जिथे आपण पडतो असमर्थ तिथे उभे राहते फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सत्य ही अशी एक श्रीमंती आहे की जी एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो, पण असत्य हे एक प्रकारचे कर्ज आहे, त्यामुळे तात्काळ सुख मिळतं परंतु आयुष्यभर त्याची परतफेड करावीच लागते. आपल्या आयुष्यातील वाईट वेळेत आपली साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी आपली वाईट वेळ वाईट वेळेस साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांची कधी कि-, किंमत कधीच करू विसरू नका. हिऱ्यामुळे जशी दागिन्याची किंमत वाढते तसेच कर्मामुळे माणसाची किंमत वाढते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा आपण कोणासाठी तरी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगले घडत असतं. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. समुद्रातील तुफानापेक्षा माणसाच्या मनातील वादळे अधिक भयानक असतात. ध्येयासाठी खूप प्रयत्न करा. हे जग तुम्हाला वेडे बोलले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास रचतात आणि शिकलेले लोक तो इतिहास वाचतात. जसं जमिनीत पेरलेलं बीज पाण्याची वाट बघत असतं तसं तुम्ही पण मेहनत करून यशाची वाट बघा. नोकर तर आयुष्यात कधी पण होऊ शकता, मालक व्हायची स्वप्न बघा आणि मेहनत करा. कासवाच्या गतीने का होईना पण मेहनत चालू ठेवा, कारण रस्त्यात खूप ससे येतील आडवे, फक्त त्यांना हरवण्याची जिद्द ठेवा. स्वप्न मोफतच असतात, फक्त त्यांच्या मागे मेहनत करताना आयुष्यात बरीच किंमत मोजावी लागते. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटाला असं सामोरं जा जसं गवताला लागलेली आग किनाऱ्याला जाऊन थांबते. कितीही वाईट परिस्थिती असू द्या, माणूस श्वास घ्यायला विसरत नाही. तो कुठून तरी हवेचा मार्ग शोधतोच आणि श्वास घेतल्याशिवाय राहत नाही. त्याचप्रमाणे यशाची चल लागलेला माणूस, चटक लागलेला माणूस कितीही वाट कितीही वाईट परिस्थितीतून यश खेचून आणतोच. ज्याने प्रत्येक वेळी आयुष्यात दुःख सोसलंय तोच माणूस नेहमी इतरांना हसू शकतो, कारण हसण्याची किंमत त्याच्या इतकी कोणालाच माहीत नसते. दगडाने डोकेही फुटतात, पण त्याच दगडाची जर मूर्ती बनवली तर लोक त्यावर हार वाहून नारळ फोडतात. अंधाऱ्या खोलीत केलेली मेहनत प्रकाशाचे यश घेऊन येते. मेहनतीच्या पावसात पेरलेलं यशाचं बीज एक दिवस नक्की बहरून मोठं होतं. कष्टाच्या चुलीवर भाजलेली यशाची भाकर ही नेहमी बरोबर यशस्वीच बनून येते. स्वतःला कधीच कमी समजू नका, कारण सूर्य मावळताना नेहमी उद्याची उमेद सोडून जातो. स्वतःला कधीच कमी समजू नका, कारण सूर्य मावळताना नेहमी उद्याची उमेद सोडून जातो. आयुष्यात कधीच कोणाला कमी समजू नका, कारण कोणती नदी कधी समुद्राला जाऊन मिळेल सांगता येत नाही. यशाचे फळ जर फलवायचे असेल तर आधी कष्टाचे पाणी घालावं लागेल. तुम्हाला तुमचे ध्येय मिळवायचे असेल तर तुमच्यावर भुंकणाऱ्या प्रत्येक कुत्र्यावर थांबून दगड मारण्यापेक्षा नेहमी बिस्किट जवळ ठेवा आणि पुढे चालत राहा. स्वतःची तुलना इतरांबरोबर कधीच करू नका. सूर्य सूर्याच्या जागी चमकतो आणि चंद्र चंद्राच्या जागी. तुम्ही आयुष्यात काय कमावले याच्यावर कधीच गर्व करू नका, कारण बुद्धिबळाचा खेळ संपला की सगळे प्यादे आणि राजा एकाच डब्यात ठेवले जातात. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटतं तेव्हा तीच खरी वेळ असते नव्याने काहीतरी सुरू होण्याची. कारण सांगणारे कधीच जिंकत नाही आणि जिंकणारे कधीच कारण देत नाही, ते फक्त मेहनत करतात. जीवनात कधीच हार मानू नका, कारण देवाने तुमच्या आयुष्यामध्ये काय लिहिलंय ते कोणालाच माहीत नसतं. लक्षात ठेवा, कोणतीही परिस्थिती आयुष्यात कायमची नसते, सर्व वेळेवर निर्धारित असते. काही गोष्टी तुमच्या विरोधात गेल्या म्हणजे सर्व संपलं असं होत नाही. जीवनात मेहनत करा आणि यशस्वी व्हा, पण आपल्या चालू परिस्थितीला कधीच दोष देऊ नका. कष्ट करा आणि आपली स्वप्न पूर्ण करा.
अनेक संकटांना सामोरे जाऊन सुद्धा जो माणूस थांबत नाही तोच आयुष्यात यशाची गाथा रचतो. आयुष्यात जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर काळ आणि वेळ न बघता काम करावं लागेल. सख्या सशासारखी गती नाही मिळाली तरी चालेल, पण कासवासारखं काम चालू ठेवा. साम्राज्य एका रात्रीत हासिल होत नाही. पायाला स्पर्श करून जाणाऱ्या लाटा त्याच असतात ज्या भले मोठे जहाज बुडवण्याचे सामर्थ्य ठेवतात. आयुष्यात असा एक मित्र नक्की ठेवा जो तुमच्या यशाचं कारण बनेल. यशाच्या शिखरावर पोहोचण्याआधी खडतर वाटांना सामोरे जावं लागतं. यशस्वी होण्यासाठी गरुडासारखी झेप घ्यावी लागेल, त्यासाठी कावळ्यांची संगत सोडावी लागेल. ज्या माणसाला स्वतःवरती विश्वास नसतो तो माणूस आयुष्यात कधीच यश हासिल करत नाही. हिरवागार यश बहरण्यासाठी अनेक वर्ष स्वतःला उन्हात तापवावं लागतं. लोक काय बोलतील या भीतीने कित्येक जण आपल्याला आवडतात ते काम करत नाहीत. पण लक्षात ठेवा, लोक देवाला सुद्धा नावं ठेवतात. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटांना सामोरं जाणारा माणूस कधीच अपयशी बनत नाही. कशीही परिस्थिती असो, स्वतःला नेहमी एकच सांगायचं, शर्यत अजून संपली नाही, कारण अजून मी जिंकलो नाही. यशस्वी होण्यासाठी गरुडासारखी झेप घ्यावी लागेल, त्यासाठी कावळ्यांची संगत सोडावी लागेल. जेव्हा यशाची टाळी तेव्हाच वाजली जाते तेव्हा कष्टाचा डोंगर खांद्यावर घेतलेला असतो. यशाचं सर्वोत्तम रहस्य हेच आहे की पोहोचल्याशिवाय थांबायचं, ध्येय गाठल्याशिवाय वाट सोडायची नाही. कोणाला अंदाज लागून द्यायचा नाही काय चाललंय ते. डायरेक्ट हत्यार घेऊन मैदानात उतरायचं. संकटे तुमच्यातील ध्येय वेडेपणा बघायला येतात. यशाचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे अजून एकदा प्रयत्न करणं होय. सशासारखं धावता येत नाही म्हणून कासव कधीच चालणं सोडत नाही. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला तेच पोहोचू शकतात ज्यांचे निर्धार ठाम असतात. जेव्हा सर्व समाप्त झाले असं वाटतं तेव्हाच वेळ असते नवीन काही सुरू करण्याची. अपयशाच्या पायऱ्या ओंडा ओलांडून यशाचा डोंगर चढला जातो. मनामध्ये ठरवलं तर या दुनियेत काहीच अशक्य नाही. आहे त्या परिस्थितीत मेहनत करणारा माणूस कधीच दुसऱ्याकडे दोष दोषाचे बोट दाखवत नाही. जेव्हा काहीच हाती लागत नाही तेव्हा मिळतो तो अनुभव. शून्यातून सुरुवात करणारा तोच असतो जो एक ध्येय वेडा असतो. आयुष्यात संघर्ष या शब्दाला महत्व नाही, संघर्ष करणाऱ्याला महत्व आहे. अधिक मेहनत हाच यशाचा पाया आहे. नेहमी नवीन काही शिकत राहा, ते तुमच्याच कामाला येईल.
यश छोट्या छोट्या प्रयत्नांचा आकाश आहे, जो दिवस रात्र त्याचा सराव केला जातो. प्रयत्न करत राहा, कारण सुरुवात नेहमी कठीणच होते. अपयशाने खचू नका, मेहनतीने जिद्दी बना. चांगली वेळ बघायची असेल तर वाईट वेळेला हरावं हरवावं लागतं. प्रत्येक अपयशाच्या मागे यश आपली वाट बघत असतो. मेहनत ही अशी सोन्याची चावी आहे जी बंद पडलेल्या नशिबाच्या दरवाजाला सुद्धा खोलते. न मिळालेल्या गोष्टीचा विचार करत बसण्यापेक्षा आहे त्या परिस्थितीत मेहनत करणारा नक्की यशस्वी बनतो. न हरता, न थकता, न थांबता प्रयत्न करणाऱ्या समोर एक दिवस नशीब सुद्धा हरतं. अनेक संकटांना सामोरे जाऊन सुद्धा जो माणूस थांबत नाही तोच आयुष्यात यशाची गाथा रचतो. माणसाच्या प्रत्येक समस्येचं समाधान हे त्याच्या विचारामध्ये असतं, पण फक्त त्याचा वापर न वापर न करता आल्यामुळे तो अपयशी ठरतो. स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं असेल तर एकच तर एकटं चालायला लागेल. शून्याला सुद्धा किंमत असते, फक्त त्याच्या समोर एक होऊन उभं राहता आलं पाहिजे. संधी तुला सुद्धा मिळेल, फक्त हार मानू नकोस. जीवन खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हारण्याची वाट बघत असतात. तुमची आजची मेहनत उद्याचे सामर्थ्य निर्माण करत असते. स्वतःच्या मेहनतीवर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती वाटत असते. थकवणारा संघर्ष तुम्हाला बाहेरून सुंदर आणि आतून मजबूत बनवत असतो. कावळ्याच्या भीतीने गरुड कधीच आपली उंच झेप सोडत नाही. कावळ्याच्या भीतीने गरुड कधीच आपली उंच झेप सोडत नाही. आयुष्यात सर्वात मोठे यश अनेकदा सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळत असतं. भीती ही भावना नसून तर अनेक लोकांच्या आयुष्याला लागलेला रोग आहे. आयुष्यात आपल्याला खाली खेचणारे लोक नेहमी आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. मैदान असो वा आयुष्य, आपलं सामर्थ्य तेव्हाच दाखव दाखवा जेव्हा समोरचा आपल्याला कमजोर नजरेत बघत असेल. नेहमी चुका करत असलेला माणूस एक दिवस त्याच चुकांच्या पायरीवरून यशाची वाट चढत असतो. ठाम राहायला शिकायचं. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असेल तर आयुष्याची सुरुवात कुठूनही करता येते. स्वतःच्या पायांवर विश्वास ठेवणारा माणूस रस्त्याला दोष देत नाही. आहे त्या परिस्थितीत मेहनत करणारा माणूस कधीच दुसऱ्याकडे दोषाचे बोट दाखवत नाही. संयम हा असा डोंगर आहे जो मेहनतीच्या जोरावर चढला जातो. समुद्रातील तुफानापेक्षा माणसाच्या मनातील वादळे अधिक भयानक असतात. ध्येयासाठी खूप प्रयत्न करा. हे जग तुम्हाला वेडे बोलले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास रचतात आणि शिकलेली लोक ते इतिहास रचतात.
तर स्वामी भक्त हो, तुम्हाला या संदेशातून खरंच खूप मोठा आणि प्रेरणादायी जर तुमचं जीवन वाटत असेल तर या संदेशाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायलाही विसरू नका. असेच जर नवनवीन संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला खरंच मनापासून सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तुमच्या एका संदेशाने एखाद्याचं आयुष्य उजळू शकतं. धन्यवाद.